ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण साधारण हॉलच्या लिव्हिंग रूमच्या बाजूला देवघराचं शूटिंग घेत आहोत. त्याच्या पश्चिम बाजूला डायनिंग, या बाजूला किचन. किचनचा हा पूर्ण भाग आहे येतो जवळजवळ. हे जे आहे दक्षिण बाजूला टॉयलेट बाथरूम आहे दोन. इकडचा रूम जो आहे अटॅच बेड येतो हा पूर्ण रूम. त्याला जोडून जे शेजारी दिसतं हे अटॅच टॉयलेट आहे त्या बेडचं, ग्राउंड फ्लोअरचं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. हा जो आहे हा किचनचा परिसर आहे टोटल. त्याला जोडून हा जो आहे हे देवघर. देवघर 5 बाय साधारण 5चा आहे. त्याला जोडून तो स्कायवॉक वरती दिलेला आहे. देवघराच्या वरती आपल्याला स्लॅब नाही आहे, पाय पडणार नाही त्या दृष्टीनं. आणि त्या लगत आहे हा हॉल, लिव्हिंग रूम, पूर्ण हॉल. हा सर्व हॉल मोठा हॉल आपण घेतलेला आहे, ठेवलेला आहे. पूर्ण हॉलचा परिसर. काम प्लिंथ लेवलच्या टप्प्यात आहे. हा जिन्याचा पोर्शन आहे. हा जो आहे जिन्याचा पोर्शन, हे उभे केलेले स्टील आहे, गज आहे. इथून जिना चालू होणार आहे. हा जिन्याचा पोर्शन. लिव्हिंगमध्ये आपण आलेलो आहोत. लिव्हिंगच्या बाहेर हा पोर्च आहे. पोर्च ठेवलेला आहे बंगल्याला. पोर्चमध्ये आता मी प्रवेश केलेला आहे. पोर्चमध्ये एंट्री इथून असणार आहे. त्याच्या शेजारी कुंड्या ठेवण्यासाठी हे पॅसेज दिलेला आहे. हा पाटील सरांचा शेजारी बंगला आहे, आमच्या शेजारी, आपल्या शेजारी.
त्या बाजूला रोकडे साहेबांचा बंगला आहे. त्या बाजूला तुषार अपार्टमेंट दिसत आहे आपल्याला. हा दक्षिणेकडचा 9 मीटरचा रोड आहे. या बाजूला यशवंत टावर आपल्याला दिसत आहे. पश्चिमेकडचे रो हाऊस आपल्याला दिसत आहे. हा 12 मीटरचा रोड आपल्याला शेजारी आहे. ही स्कूल बस गेली. हा एक रोड आपल्यासमोर पश्चिमेला उभा आहे. त्याच्यानंतर उत्तरेकडे हा इकडचा रोड जातो, कार उभी आहे तो. आणि यशवंत टावरच्या बाजूचा तो चौथा रोड आहे. साधारण 4 रोड कॉर्नरचा आपला हा प्लॉट आपण समजू शकतो. अशा पद्धतीनं आपण या पोर्चमधून आता बाहेर निघत आहे. वॉश सँड, खडी, इकडं डबर इत्यादी मटेरियल पडलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण पाठीमागे येऊन हा जो आहे बोर्ड लावलेला आहे. ह्याच्यात मालक आर्किटेक्ट राजेशजी बोरस्ते सर, त्यांचा मोबाईल नंबर, कॉन्ट्रॅक्टर साहेब श्री रमेशजी तुंगार त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीनं आपला हा बंगल्याचा परिसर आणि बंगल्याचं नियोजन चालू आहे. साधारणपर्यंत प्लिंथ लेवलपर्यंत काम आता आटपत आलेलं आहे. धन्यवाद.